नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे आपण बनवतो घरच्या घरी पारंपरिक आणि चविष्ट पदार्थ. आज आपण बनवणार आहोत एकदम कुरकुरीत, तोंडात टाकताच विरघळणारी भाजणीची चकली. ही रेसिपी दिवाळीत तर खास बनतेच, पण कधीही खायला छान लागते. पंधरा वर्षापासून मी अशीच चकली बनवते, एकदाही चुकली नाही. तर तुम्ही ही चकली माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. खूप साऱ्या टिप्स सहित आपण ही चकली कशी बनवायची ती बघणार आहोत. चला तर मग त्यासाठी भाजणी तयार करून घेऊया. सर्वात आधी भाजणीसाठी लागणारे साहित्य बघूया. वजनी आणि वाटीने दोन्ही प्रकारे मी इथे माप सांगणार आहे. तर आधी वाटीने माप बघूया. आपण या वाटीने सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही वाटी सेट करून घेऊ शकता. तर चार वाट्या रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून रात्रभर फॅनखाली सुकवून घेतले आहे. तुम्ही कोणताही जाड तांदूळ घेऊ शकता, फक्त चिकट होणारा तांदूळ घ्यायचा नाही, त्यामुळे चकली मऊ पडते. चणा डाळ त्याच वाटीने दोन वाट्या घेतले. मूग डाळ एक वाटी घेतली, पोहे एक वाटी, उडीद डाळ अर्धी वाटी, साबुदाणे पाव वाटी, धने पोह्यांच्या चमच्याने चार चमचे, जिरे त्याच चमच्याने तीन चमचे. आता आपण वजनी प्रमाण बघूया. तांदूळ एक किलो घेतलाय, चणा डाळ पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो, मूग डाळ अडीचशे ग्रॅम, उडीद डाळ एकशे पंचवीस ग्रॅम, पोहे पंच्याहत्तर ग्रॅम, साबुदाणे पन्नास ग्रॅम, धने पंचवीस ग्रॅम आणि जिरे वीस ग्रॅम. एक जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे आपले डाळी तांदूळ करपणार नाही. त्यामध्ये आता एक एक करून सर्व साहित्य खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. तांदूळ घालून घ्यायचे आणि मंद गॅसवर छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. तांदूळ भाजले गेले की हाताने चोळून बघायचा, लगेच चुरला जातो, नाहीतर तोंडात एखादा दोन दाणा टाकून बघायचा. कुडकुड वाजला की तांदूळ काढून घ्यायचा. मला इथे दहा मिनिटे तांदूळ भाजण्यासाठी लागले आहे. आता त्यानंतर चणा डाळ भाजून घ्यायची. चणा डाळ जाड असल्याने त्याला भाजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. मला इथे दहा ते बारा मिनिटे चणा डाळ भाजण्यासाठी लागले आहेत. आता ते काढून घेतले की मूग डाळ आणि उडीद डाळ भाजून घ्यायची. डाळी गरम आहे तोपर्यंत नरम लागतात आणि थंड झाल्यावर कडक होतात, त्यामुळे डाळी वेगवेगळ्या थंड करून घ्यायच्या आणि एखादी मऊ लागली तर परत भाजून घ्यायची.
भाजणी भाजताना अजिबात घाई करायची नाही. कमी गॅसवर छान खमंग अशी भाजून घ्यायची. मोठ्या गॅसवर भाजली तर डाळ तांदळात मॉइश्चर राहील आणि चकली मऊ पडेल. डाळी आणि तांदूळ घेताना स्वच्छ धुवून सावलीत रात्रभर फॅनखाली सुकवायचे, उन्हात सुकवायचे नाही किंवा कॉटनच्या ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून दोन तास फॅनखाली सुकवायचे तरीही चालतात. आता पोहेही कुरकुरीत होईपर्यंत भाजून झाले की काढून घ्यायचे. साबुदाणा भाजत आला की तो फुगतो, अशा वेळी तो काढून घ्यायचा. अशा प्रकारे धने आणि जिरे हेही आपण भाजून घेऊया. चकल्यांसाठी भाजणी भाजताना अजिबात घाई करायची नाही. मंद आचेवरच सगळ्या वस्तू भाजून घ्यायच्या. मला सर्व साहित्य भाजण्यासाठी पंचेचाळीस मिनिटे लागले आहेत. अशा प्रकारे सर्व भाजणी इथे भाजून तयार झाली आहे. आता ही भाजणी कॉटनच्या कपड्यावर तीन तास पसरवून थंड करून घेते आणि घरघंटीतून किंवा चक्कीवरून दळून आणायची. माझ्याकडे घरघंटी आहे, मी त्यातच एक नंबरच्या चाळणीने दळून घेते. गव्हावरती ही भाजणी दळायची नाही. एक वेळ ज्वारीवर चालेल पण गव्हावर दळायची नाही, नाहीतर चकल्या चांगल्या येणार नाही. तुम्हाला शक्य असेल तर घरघंटीतूनच दळून घ्यायची. मी इथे छान अशी बारीक भाजणी दळून घेतली आहे. सर्व भाजणी वजनी प्रमाणात म्हणाल तर दोन किलो भाजणी पीठ तयार झाले आहे. आता आपण तिच्या चकल्या तयार करून घेऊया. चकलीसाठी इथे मी तीन कप पीठ घेते. तुम्ही मीडियम साईजच्या वाटीनेही मोजून घेऊ शकता. वजनी प्रमाण बघाल तर तीनशे ग्रॅम हे पीठ आहे. त्यात मोहन घालण्यासाठी एका कपाला दोन चमचे याप्रमाणे पोह्यांच्या चमच्याने सहा चमचे तेल कडकडीत अगदी धूर निघेपर्यंत गरम करून घेतले आहे. आता ते या पिठावर ओतून चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि नंतर हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे. मोहन योग्य पडले की चकली कुरकुरीत होते, त्यामुळे चमच्याचा आकार बघूनच मोहन घाला. त्यामुळे मी इथे चमचा दाखवला आहे. तुमचा चमचा छोटा असेल तर तेलाचे प्रमाण एका कपाला तीन चमचे घातले तरीही चालेल.
पिठाच्या प्रत्येक कणाला मोहन चांगले लागले तरच चकली खमंग आणि कुरकुरीत होते. त्यामुळे अजिबात कंटाळा न करता एकसारखे दोन्ही हातांनी तेल पिठाला चांगले चोळून घ्यायचे. मोहन पिठात चांगले मिक्स झाले नाही तर चकली तळल्यावर चकलीला एकसारखा कलरही येत नाही, मध्ये मध्ये स्पॉट दिसतात. म्हणूनच मोहन हे चांगले चोळून घ्यायचे. घट्ट अशी मूठ बांधली गेली पाहिजे इतपत मिक्स करायचे. ही टीप खूप महत्त्वाची आहे, नाहीतर चकल्या विरघळतील. आता यात एक चमचा लाल तिखट घातले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ घालायचे. पाव चमच्यापेक्षाही कमी हळद. हळद जास्त घालायची नाही, नाहीतर चकली करपते. हळद नाही घातली तरीही चालते. अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालायचा.
एक कप पिठाला एक चमचा तीळ याप्रमाणे तीन चमचे तीळ घालायचे. हे सर्व पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. पीठ मळण्यासाठी जेवढे पीठ आहे त्याचे अर्धे म्हणजेच तीन कपाला दीड कप पाणी चांगले कडकडीत गरम करून घ्यायचे, पण उकळी येऊ द्यायची नाहीये. हे वजनी प्रमाणात तीनशे ग्रॅमच पाणी आहे. अशा प्रकारे पाणी गरम झाले की पिठावर ओतून घ्यायचे आणि पीठ सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आणि हाताला सोसवेल इतपत थोडं कोमट झाले की हाताने मळून घ्यायचे. हे पीठ थोडे घट्टच असते तरीही तसेच राहू द्यायचे, वरून पाणी टाकायचे नाही. आता हे पीठ चांगले मळून झाले, पंधरा मिनिटांसाठी झाकून वाफी भरवायला ठेवून द्यायचे. तोपर्यंत कमी गॅसवर तेल गरम होत ठेवूया. पंधरा मिनिटांनंतर पीठ थोडे जास्त घट्ट झालेले असते, ते आपण थोडेसे मळून घेऊया परत एकदा. एक साईडला कपात थोडं कोमट पाणी घ्यायचे आणि जेवढी चकली पाडायची आहे तेवढे पीठ घेऊन पाण्याचा हात लावून चांगले मळून घ्यायचे. जितके चांगले पीठ मळाल तितक्याच चकल्या कुरकुरीत होतील, त्यामुळे पीठ चांगले मळून घ्यायचे. अशा प्रकारे मी इथे सर्व पीठ थोडे थोडे करून चांगले मळून घेतले आहे. तुम्ही जर जास्त चकल्या करणार असाल तर थोडे थोडे पीठ घेऊनच मळायचे आणि बाकीचे पीठ हे झाकून ठेवायचे कॉटनच्या कपड्याखाली, म्हणजे ते जास्त कोरडे पडणार नाही. आता आपण सोऱ्याला तेल लावून घेऊया. आता चकलीला काटे येण्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे. तर जो चकलीचा सोऱ्या आहे त्यातील चकलीची प्लेट आहे त्याची एक बाजू खरबरीत असते आणि एक बाजू मऊ असते. तर जी खरबरीत बाजू असते ती बाहेरच्या साईडने ठेवायची, म्हणजे चकलीला काटे छान येतात. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा आणि फरक तुमच्या जरूर लक्षात येईल. सोऱ्याला तेल लावून झाले की मळलेला गोळा यात टाकून घ्यायचा आणि तो चांगला दाबून घ्यायचा, नाहीतर याच्यामध्ये हवा राहिली तर चकलीचा जो काटा असतो तो तुटू शकतो. त्यामुळे असे दाबून घ्यायचे आणि येथे सर्व चकल्या आपण पाडून घेऊया. चकल्या पाडताना सुरुवातीचा जो गोल आहे त्याचा आकार गोल करायचा, म्हणजे संपूर्ण चकली ही गोलच होते. सुरुवातीचे टोक तुम्ही कसे ठेवताय त्यावरच चकलीचा आकार अवलंबून असतो. तशा प्रकारेच बाकीची सर्व चकली तयार होते. चकल्या पाडून झाल्या की सोऱ्याची दांडी असते वरची, ती उलट्या साईडने फिरवून घ्यायची, म्हणजे पिठावर दाब न येऊन
बाहेर चकली येणार नाही. चकल्या तळताना तेलात एक चकलीचा छोटा तुकडा टाकून बघायचा, पटकन वरती आला, करपला नाही तर समजायचे तेल चांगले तापले आहे. आता चकल्या उचलण्यासाठी झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे चकली उचलू शकता आणि डायरेक्ट तेलात सोडू शकता. ही खूप सोपी ट्रिक आहे चकल्या उचलण्यासाठी, तुम्ही नक्की वापरून बघा. तेलात चकल्या टाकल्यानंतर चकली सेट होईपर्यंत चकली अजिबात हलवायची नाही. चकली सेट झाली की मगच पलटी करायची. चकल्या तळताना चकल्या जोपर्यंत तेलात टाकतोय तोपर्यंत गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आणि चकल्या टाकून झाल्या की गॅसची फ्लेम कमी करून द्यायची. सर्व चकल्या या कमी गॅसवरतीच तळायच्या आहेत. तेलातले बुडबुडे संपूर्ण बंद झाले की समजायचे चकली चांगली तळली गेली आहे. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण बुडबुडे बंद झाले आहेत आणि काटेही किती छान आले आहेत. मस्त अशी चकली तळली गेली आहे. आपण ती काढून घेऊया. चकली खुसखुशीत झालेली असेल तर तिचे काटेही तेलात गळून पडतात. आता इथे तुम्हाला डिशवरती आणि पेपरवरती पण चकल्या काढून दाखवते. या दोन्हींवरच्या चकल्यासुद्धा खूप सोप्या आहेत उचलायला. फक्त त्या हाताने आपल्याला तेलात टाकावे लागतात आणि चटका बसू शकतो, म्हणूनच ताटात चकल्या काढून झाऱ्याने उचलले सोपे जाते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही याच्यावरती चकल्या करून घेऊ शकता. आता ह्या सर्व चकल्या आपण तळून घेऊया. पेपर उचलला की हातावरती पलटी करायचा आणि तेलात चकली सोडायची. अशाच प्रकारे डिशच्याही चकल्यांचं असंच करायचं, पलटी केली की तेलात चकली सोडायची. अशा प्रकारे सर्व चकल्या आपण इथे दुसरी बॅच तळून घेऊया. चकल्या तळताना अजिबात घाई करायची नाही, मंद आचेवरच सर्व चकल्या तळून घ्यायच्या. मोठा गॅस करून चकल्या तळल्या तर त्यानंतर मऊ पडतील. चकली खुसखुशीत होण्यासाठी दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली म्हणजे तेलाचे योग्य मोहन आणि तेल कडकडीत गरम झालेले पाहिजे. दुसरी म्हणजे सर्व पिठाला मोहन चांगले लागले गेले पाहिजे. मोहन घातल्यानंतर पीठ दोन्ही हातांनी चांगले चोळून घ्यायचे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पाण्याचे प्रमाण जितके पीठ घ्याल त्याच्याबरोबर अर्धे पाणी घ्यायचे, म्हणजे चकली लवकर तळली जाते. चकली तळताना तेलात टाकोपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आणि चकल्या टाकून झाल्या की गॅस कमी करायचा. अशा प्रकारे छान कुरकुरीत अशा चकल्या तयार झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आकार आहे, दिसायलाही किती छान एकसारख्या दिसतात. यातली एक चकली तोडून बघूया.
या चकल्या अजिबात तेलकट नाहीये आणि छान असे एकसारखे त्याला काटे आले आहेत आणि आतून एकदम पोकळ आहे. सांगितलेल्या सर्व टिप्स वापरल्या तर तुमची चकली नक्कीच खमंग खुसखुशीत होईल, यात काही शंकाच नाही. चकल्या करून बघा आणि कशा झाल्या ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.